नमस्कार मित्रांनो, 3 जानेवारी क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांचा जन्मदिन. सावित्रीबाई या भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिल्या स्त्री शिक्षिका. सावित्रीबाई फुले रचित काव्यफुले या काव्यसंग्रहातील तयास मानव म्हणावे का ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहेत अनुदानित माध्यमिक आश्रमशाळेतील काही मुली.
ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे.
देरे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही, आचार ना विचार नाही, तयास मानव.
पोरे घरात कमी नाही तयांच्या खाण्यासाठी, ना करी तो उद्योग काही, तयास मानव.
सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कुणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का?
ज्योतिष सामुद्रिको स्वर्ग नरकाच्या कल्पनाही, पशुत त्या जो पाही, तयास मानव म्हणावे का?
बाईल काम करीत राही, ऐतो बाहा खात राही, पशुपक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का?
दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया मायाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का?
लिहिणे वाचणेही नाही, उपदेश पटायचा नाही, पशूंना कळे ना कळेही, तयास मानव म्हणावे का?
दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया मायाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का?
गुलामगिरीचे दुःख नाही, जराही त्यास जाणवत नाही, माणुसकीही समजत नाही, तयास मानव म्हणावे का?
पशुपक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वांनाही, याचे ज्ञान जराही नाही, तयास मानव म्हणावे का?